आजचे लोकवृत्त, दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, पावर्ड बाय ड्रेसवेल मेन्स, नगरपालिका शॉपिंग सेंटर, सातारा. सातारा जिल्ह्याचे माजी खासदार स्वर्गीय प्रतापराव भोसले यांचे नातू यशराज भोसले यांची शरद पवार यांच्यासोबत भेट. प्रमुख कार्यकर्त्यांसमवेत पवार साहेबांच्या भेटीने राजकीय वर्तुळात खळबळ. वाई मतदारसंघात विविध चर्चांना उधाण. किसनवीर कारखान्याची थकहमी लटकली. काही कारखानदारांनी उच्च न्यायालयात केलेल्या याचिकेमुळे न्यायालयाने थकहमीला दिली आहे स्थगिती. मंजूर झालेले चारशे सदुसष्ट कोटी रुपये मिळणार का हा सवाल. साताऱ्यातील मेडिकल कॉलेजचे बांधकाम रखडले. मार्चनंतर शासनाने प्रोजेक्टसाठी एक रुपयाचा निधी दिला नाही. पहिल्याच पावसात मेडिकल कॉलेजमध्ये लागले होते गळायला. पीडित महिलांच्या सुरक्षेसाठी स्वतंत्र भरोसा सेल, डीपीडीसीतून इमारतीसाठी पन्नास लाखांची तरतूद. शासनाने काढला अध्यादेश. गुरुजींची अशैक्षणिक कामे ठरली. कामाचे करण्यात आले वर्गीकरण, शालेय शिक्षण क्रीडा विभागाचे नवीन धोरण. कासचा जागतिक वारसा स्थळ म्हणून असलेला दर्जा काढून घ्यावा या पर्यावरणवादी मधुकर बाचुळकर यांच्या भूमिकेनंतर कास समिती घेणार त्यांची भेट. सातारा जिल्हा महिला काँग्रेस आघाडीच्या वतीने ठाणे बदलापूर येथील घटनेचा जाहीर निषेध. जिल्हाध्यक्षा अल्पना यादव यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित. साताऱ्यातील मदरशांना कोणाचे पाठबळ? नागठाण्यातील मुलांना भारत मातेची घोषणा देण्यापासून कोणी रोखले? भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी यांचा सवाल. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये महिला डॉक्टरला एकाकडून धक्काबुक्की. कोलकात्याची घटना घडल्यानंतरही महिला डॉक्टरांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर. जिल्हा प्रशासनाने लक्ष घालण्याची डॉक्टरांची मागणी. मुलीच्या छेडछाड प्रकरणी सातारा बसस्थानकात एकास जमावाकडून चोप. दारूच्या नशेत असणाऱ्या लिपिकाने एका मुलीची काढली होती छेड. युवतीचा विनयभंग केल्याप्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा नोंद. सातारा शहरालगत असणाऱ्या महामार्गावरील पुलावर घडला प्रकार. साताऱ्यात पोलिसाचा ऑन ड्युटी हृदयविकाराने मृत्यू. मुख्यालयात होते कार्यरत. छातीत दुखू लागल्याने दवाखान्यात नेले असता झाला मृत्यू. रेल्वेखाली सापडून चिंचनेर निंब तालुका सातारा येथील एकाचा मृत्यू. सातारा तालुका पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद. सातारा कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर भरणाऱ्या मंडईमुळे वाहतुकीची कोंडी. राधिका रोड मुख्य बसस्थानक रस्ता होतोय जाम. साताऱ्यातील धावपटू अनुष्का कुंभार हिची भारतीय ॲथलेटिक्स संघात निवड. लिमा, पेरू दक्षिण येथे होणाऱ्या जागतिक ज्युनियर ॲथलेटिक्स स्पर्धेसाठी निवड. प्रतापगड किल्ल्यावर पुढील महिन्यात येणार युनेस्कोचे पथक. जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट होण्यासाठी करणार पाहणी. सोळशी तालुका कोरेगाव येथे पावणेचार लाखांची चोरी. अज्ञात चोरट्यांनी बंद घरातून सोन्याचे दागिने व घरासमोरील चारचाकी नेली चोरून. देवळात केलेल्या चोऱ्यानंतर चोरट्यांचा घरांकडे मोर्चा. वाठार स्टेशन ग्रामस्थांनी थेट केले रस्त्याचे स्टिंग ऑपरेशन. भगदाड पडलेल्या पुलावर ठेकेदार करीत होते पावसामध्ये मलमपट्टी, ग्रामस्थांचा राग अनावर. वाठार स्टेशनच्या वाघदेव चौकात महामार्गावर वाहतुकीच्या योग्य उपाययोजना करा. भरधाव वाहतुकीमुळे विद्यार्थ्यांसह नागरिकांचा जीव धोक्यात. चालकाचे नियंत्रण सुटल्याने विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस पाडेगाव तालुका खंडाळा येथे उलटली. काही विद्यार्थी जखमी. सुदैवाने कोणतीही दुर्दैवी घटना घडली नाही.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.